नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज मी आलो आहे बांद्यामध्ये, कारण बांद्याचा जो शिमगोत्सव असतो तो पंधरा दिवसाचा असतो. आज आहे शिमगोत्सवाचा पंधरावा दिवस. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बांद्याचा जो शिमगोत्सव असतो तो कशा पद्धतीने केला जातो तो मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता मी बांद्यातील जी होळी आहे त्या ठिकाणी पोचलो आहे आणि ती जी होळी आहे ती बरोबर पिंपळेश्वर मंदिराच्या समोर आणि त्याच्या शेजारी असलेल्या बांदेश्वर मंदिराच्या बरोबर समोर ही होळी आहे, ही बघा. आणि आता थोड्याच वेळात इथे सर्व रोमटं, जी बांद्यातील रोमटं आहे ती सर्व रोमटं इथे येणार आहेत.
चला बिन लग्नाचे कोणाच या आणि गाराण्या घालून घ्या.
नारळ कोणते ठेवचे नाही मा? नारळ ठेवा कोणते ते ठेवून घ्या बा. पहिल्यांदा सार्वजनिक गारणा होताला, नंतर वैयक्तिक गारणी आता ही नंतर हे होतील. पहिल्यांदा सार्वजनिक गारणा होताला.
नारळ कोणाचे ठेवचे ठेवून घ्या
तत्पूर्वी ना- नारळ कोणते असले तर ठेवून घ्या.
नारळ कोणाचे ठेवचे ठेवून घ्या.
काका सांगा.
बाहेर पडा, तुमका बाहेर पडा.
हे हात जोड, हात जोड.
जय देवा स्वामी समर्था. तू देव बांदेश्वर भूमिका बारा पंचायतन स्वामी समर्था. पाच पूर्वी बारा अंधार अंधे तुझे पाद माया मायेचोस पुरेचोस मोरेवस निराकारी परब परबवस गावडेवस नायकीचोस पुता खांबा कवाचो पुरोस बाराचो पुरोस रवळनाथ बुधनाथ तारीवस सुतारोस कुंभारोस घाडीवस नीतीचो नितकारी जैनिक ब्राह्मण गणपती पंचायतन वेताळ वेताळ खांबलो माग जोडतो मागाचो निराकारी जन्म जोडतो जन्माचो निराकारी जन्मी अंधार मारिंगण जागतो मार निराकार मार म्हारवस पाद माया कुळाची देवी थळाची देवी केळान माया सतई माया ब्राह्मण माया घोडे म्हणणी महापुरुष अठ्ठेचाळीस खेड्यांचो देव थापेश्वर संस्थांचो अधिपती आज पाटेकर चतुर्सीमेचे चार अधिकारी आणि चतुर्सीमेचे चार देवता, त्याचप्रमाणे भोयकाणकराचो अधिकारी आज अधिपती बनकनकर, त्याचप्रमाणे मूळ मागाचे पाच ब्राह्मण आणि त्याचप्रमाणे स्वामी समर्थ आज जे काय सत्पुरुष आज या गावात जोडलेले ते सगळे सत्पुरुष आज पुऱ्या मागाक आज इस्माईल पिरासहित आज तुझ्या मागाक सांगणा बोलणा करतो असं की बाराच्या होरड्या माझ्या बाबा की आज जी जी काही अमृताची फळा त्याचप्रमाणे आज तोरणा लोकांनी नवसासाठी बांधलेली असत, काहींचे नवस पूर्ण झाले असत, ती ती सगळे आज अमृताची फळा आणि नवसाची फळा असत ती आज मान्य करून घे. त्यांचं सगळ्यांचं क्लेश असा तो दूर कर, त्यांचे जे जे प्रश्न आज ते पूर्ण कर. त्याचप्रमाणे जी काय रयत असा त्यांचे जे जे मनात प्रश्न असतात मुलाबाळांचे, शिक्षणाचे, धंद्याचे, शहराचे, लग्नाकार्याचे, संततीबाबत ते ते सगळे प्रश्न आज पूर्ण करून द्या स्वामी समर्था. त्याचप्रमाणे स्वामी समर्था आज सगळ्यांका सुखी म्हणजे समाधानी ठेवून हो जो का पंचरंगी कार्यक्रम असा तो आज पंचरंगी कार्यक्रम अजूनही दोन दिवस असत तो संपूर्ण पंचरंगी आज जो क- शिगम्याचो कार्यक्रम आहे तो निर्विघ्नपणे यापुढेही चांगल्या प्रकारे उत्सवान पार पडून घ्या. कृपादृष्टी ठेवा आणि आज तुमची बारा पंचायतनीची शक्ती अबाधित आणि निरंतर ठेवून राखण राखल आणि बारा करा.
वैयक्तिक कोणती गाणी सांगा.
तोरणावाले कोण?
हे तोरणा आणि वैयक्तिक गाणी या.
येते काय काका इले बघा.
तर मित्रांनो, मी चाललो आता घरी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, thank you.